नमस्कार मंडळी, welcome to my channel Girija's Annapurna Foods. आजची सकाळची सुरुवात झाली माझी सकाळी पावणे सहा वाजता. फ्रेश वगैरे होऊन मी कामाला सुरुवात केली, कारण की आज सकाळी साडेसहा वाजता मला द्यायचा होता साधारण दहा माणसांसाठी उपमा. आता दहा माणसं म्हटली की आपण काय दहा माणसांसाठीच देत नाही, आपण थोडासा वरती देतो. त्यामुळे मी हा जवळजवळ एक बारा ते तेरा माणसांसाठी हा उपमा केला होता. तर उपम्यासाठी आधी छान मी रवा तुपात भाजून घेतला, बाकीची चिरा चिराचिरी करून घेतली, कांदा, टोमॅटो, मटार, सोल मटार तर मी फ्रोझनच वापरले होते, ते पाण्यात टाकून ठेवून घेतली मी. मग कढीपत्ता, कोथिंबीर, मिरच्या हे सगळं मी करून घेतलं. नारळ खरवडून घेतला, कारण की उपम्याबरोबर ओला नारळ छान वाटतो म्हणून. मग नंतर मी इथे फोडणीची तयारी केली. तेलात हिंग, मोहरी, त्याच्यानंतर मिरची, कढीपत्ता, उडदाची डाळ मात्र मी भरपूर वापरली इथे. कांदा, टोमॅटो घालून मटार घालून घेतला, थोडंसं मीठ घातलं इथे चवीपुरता, कारण की कांदा थोडा कोमेजला पाहिजे, टोमॅटो थोडे शिजले पाहिजेत. मटारही घालून घेतले आणि एक सगळं मस्तपैकी परतून मी एक दोन मिनटासाठी ह्याच्यावर झाकण ठेवून घेतलं छान शिजायला. ह्याच ह्याच्यामध्ये मी साखरही घालून घेतली, कारण की उपमा थोडा गोडसरच चांगला लागतो, तिखट उपमा बरा लागत नाही. त्यामुळे मी लगेचच इथे दोन मिनटं झाकण ठेवून हे जरा ह्याच्यावर एक वाफ काढून घेतली, म्हणजे थोडेसे कांदा, टोमॅटो, मटार हे सॉफ्ट होते. तोपर्यंत इकडे मी दुसरीकडे बाजूला दुसऱ्या ऑर्डरची तयारी करायला घेतली होती, कारण की सेम डेला मला दुपारी साधारण साडे अकराच्या दरम्यान, सकाळी साडे अकराच्या दरम्यान मला एक पंधरा ते वीस लोकांची पावभाजी द्यायची होती. त्याच्यात पावभाजी पाव बटरवर भाजून द्यायचे होते, कांदा, लिंबू असं सगळं द्यायचं होतं मला त्यांना. त्यामुळे लगेच दुसरी पण मी तयारी करायला घेतली. तो व्हिडिओ मी उद्या तुमच्याबरोबर शेअर करीन. बघा इथे दोन मिनटं गॅस वरती झाकण ठेवून माझे हे टोमॅटो, मटार जरा थोडे मी परत चवताळून परत एकदा हे ठेवलेलं आहे झाकण, थोडेसे शिजण्यासाठी, कारण की ते कचकच कचकच उपम्यामध्ये बरी लागत नाही म्हणून. आता त्याच्यात मी माझ्या अंदाजाने बरोबर पाणी घालून घेणार आहे. माझ्याकडे एक मेजरिंग कप आहे, त्या मेजरिंग कपच्या हिशोबाने मी ह्या उपम्यासाठी दीड लिटर जवळजवळ पाणी घातलं होतं. आणि हा रवा घेतला होता मी साडेतीन वाट्या, म्हणजे एक वाटी रव्यामध्ये तीन माणसं व्यवस्थित उपमा खाऊ शकतात या हिशोबाने मी साडेतीन वाट्या उपमा घेतला होता, रवा घेतला होता सॉरी. हे म्हणजे साधारण एक बारा तेरा लोकांचा उपमा त्याच्यात बरोबर होतो. कांदा, टोमॅटो पडून, मटार पडून हा व्यवस्थित त्याच्यामध्ये उपमा होतो. आता याच्यात मी पाणी घालून घेतलं आहे. पाणी घातल्यानंतर इथे मी मिठाची चव पण बघून घेतली, कारण की ऑर्डरला द्यायचं आहे म्हटल्यावरती मीठ, साखर हे व्यवस्थितच असायला हवं आपलं. म्हणून मी मिठाची पण चव बघून घेतली. मला थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडंसं मीठ त्याच्यात घातलं. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये एक लिंबू पिळलं आहे, कारण की उपम्यामध्ये लिंबू छान लागतं, म्हणजे मला आवडतं, त्यामुळे मी ऑर्डरचा असो किंवा घरचा असो याच्यात मी मीठ घालून घेते. परत मी झाकण ठेवून या पूर्ण पाण्याला एक उकळी काढून घेतली आहे. उकळी काढल्यानंतर हा तुपात भाजलेला रवा मी आता ह्या पाण्यात घालून हा सगळा व्यवस्थित कालवून घेते. कालवून घेताना एक लक्षात ठेवायचं आहे की ह्याच्या गुठळ्या होतात, त्यामुळे कालवताना भराभर भराभर इथे कालवायला लागतं, कारण की रवा लगेच फुलायला सुरुवात होते. आता बरेच जण हॉटेलवाले व्यावसायिक असतात, ते रवा तुपात नाही भाजून घेत, ते काय करतात डायरेक्ट फोडणी करतात आणि कांदा वगैरे आपण जेव्हा फोडणीत घालतो की नाही, ते पाणी घालायच्या आधी त्याच्यात कच्चा रवा घालतात आणि नंतर तो रवा परतून घेतात. पण त्याची एक चव ना वेगळी येते, तो ना असा पाण्यात उकडलेला रवा लागतो आणि असा मऊ मऊच राहतो तो, असा छान असा मोकळा मोकळा होत नाही उपमा, त्यामुळे आणि मला तसा पर्सनली आवडत नाही, त्यामुळे मी ऑर्डरला देतानासुद्धा रवा हा छानपैकी तुपात भाजूनच घेते. आता इथे उपम्यानी माझं व्यवस्थित पाणी सगळं शोषलेलं आहे, रवा पण माझा चांगला शिजलेला आहे, फुललेला आहे. मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि त्या ऑर्डरसाठी माझा उपमा जायला तयार आहे. तुम्हाला जर का या रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करा, फॉलो करा आणि हो, तुम्हालाही ऑर्डर द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते, कॉल.